अम्मा, हात सांभाळून.
Pariharāmi. Mātāpitu ācariyā ñātisamūhā averā hontu, abyāpajjhā hontu, sukhī attānaṃ pariharantu. Rakkhadevatā, bhūmaṭṭhadevatā. त्याला ध्यान लागलं.
गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आदरणीय भंतेजी आणि इथे विश्वास जाधव आणि माझे कुटुंब, माझी पत्नी आणि माझ्या यांच्यासह प्रथम या शोभा खरात आणि त्यांच्या मुलांनी ही कष्टातून वास्तू उभी केलेली आहे, शांत कष्टातून वास्तू उभी केलेली आहे, त्यांच्यामध्ये सुख समाधान नांदो अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. की कोणतेही करताना तो त्रास आणि जे कष्ट करावे लागतात, खरं म्हणजे या शोभाच्या बाबतीमध्ये बोलायचं भयंकर आहे. तिने ज्या कष्टातून हे उभं केलेलं आहे, त्याच्यामागे खरंच अर्थाने कष्ट आहे. सगळ्यांच्याच घर म्हटलं कष्ट येतात, पण तिच्या बाबतीमध्ये एक विशेष बाब अशी आहे की पतीचं निधन झाल्यानंतर तिने दोन मुलांचं, एका मुलीचं शिक्षण केलं, त्या सगळ्यांना ग्रॅज्युएशन केलं. स्वतः ती भयंकर एका आजारपणात असताना त्या आजारपणाला तिने ते फेस केलं. त्या ठिकाणी एखादी जर मुलगी असती, एखादी बाई असती, तर कदाचित माझं आजारपण मला सांभाळून, मी आजारी आहे असं धरून आयुष्य संपवलं असतं किंवा मुलाचं भवितव्य उज्ज्वल करू शकली नसती. पण त्याही अवस्थेमध्ये तिने स्वतः हिंमत धरून नोकरी तर केलीच, मुलाचंही भवितव्य घडलं. आज मुलं त्यांची व्यवस्थित लागलेली आहे आणि अजूनही त्या आजारपणातून ती पूर्णतः जी 100% झाली नाही, पण 98% बरी आहे आणि आजच्या या गोष्टी आणखी शुभेच्छा देतो की त्यातून ती बरी व्हावी. अशा या कष्टामधून जी ही वास्तू उभी केलेली आहे, तर या कष्टाच्या वास्तूमध्ये निश्चितच सुख समाधान लाभावं आणि ते लाभेल. आणि या घरामध्ये सुखाचं असं घर, मी आणि माझे घर कुडाचं आहे की भिंतीचं आहे की त्याच्या सिमेंट काँक्रीटचं आहे, त्या घरातल्या माणसावर त्या घराचं सुख अवलंबून असतं, ह्या भिंतीवर नाही. त्या घरातली माणसं किती एकमेकाला एकोप्याने वागतात, किती एकमेकाचं मन जपतात, एकमेकाला किती समजून घेतात, यावर हे सुख अवलंबून असतं. घर बांधणं ही उमेद असते, उमेद असते, पण तो एवढं बांधूनही जर घरामध्ये सुख समाधान नांदणार नसेल, तर त्या घराचा उपयोग होत नाही. कित्येक असे घरं आहेत मोठ्यानं, तर तसं या बाबतीत घडू नये. आणि तिच्या कष्टाचं फळ, या तिचा हेतू जो होता तो हेतू संपन्न झालेला आहे. मुलासाठी घर असावं, मुलगी माझी मागं लागत, ते संपूर्ण झालेलं आहे. पण पुढील आयुष्य तिला सुख जगायला ह्या मुलांच्या हातामध्ये, जपलं, तेवढं सुखाने राहिलं, तेवढं सुख तिला लाभेल आणि असं तिच्या ह्याच्यात लाभावं अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. परत एकदा माझ्या कुटुंबाकडून मी धन्यवाद देऊन त्यांना शुभेच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
थोडक्यात घेतो.
चालू करायला तर वेळ लागतो पण चालू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाबाई आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, अहिल्याबाई होळकर, तसेच शाहीर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शिवप्रिय भंते, छत्रपती शिवाजी महाराज असे अनेक थोर पुरुषांना मी त्रिवार जयभीम साकारून तुम्हा सर्वांना एक माझ्या मनाची इच्छा आहे की तुम्हाला एक गृह प्रवेश दरम्यान तुम्हाला दोन शब्द बोलायचे, राईट? आज तसं संडेच्या दिवसात भरपूर काही VIP लोक आलेले आहेत. स्पेशली जे आले नाहीत, जे आमच्या पूर्ण फॅमिलीचे आधारस्तंभ म्हणू शकतो आपण, जसं RBI बँकचे ऑफिसर काकडे साहेब, त्यानंतर एज्युकेशन इन्स्पेक्टर शिंदे साहेब आणि ज्यांनी रमाबाई काळे, प्लस आपल्या शेषराव साहेब जे स्वतः शाळेचे ऑफिसर होते, राईट? त्यानंतर सिगरे महाविद्यालयाचे संस्थापक अचल खान सर, त्यानंतर BST officer Bhaurao Sadavarte, plus आमचे जे दाजी आहेत उमेश दाजी, त्यांचे पण वडील आणि RBI बँकचे ऑफिसर प्रकाश काळे, तसेच आमचे मामा, मोठे मामा रामभाऊ सदावर्तेजी आणि प्लस एवढे जे पण VIP लोक आले, स्पेशली आज त्यांनी अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल मी मनपूर्वक तुमचा आभार मानतो. आज 20 ऑक्टोबरला आज जो गृहप्रवेश आम्ही सेलिब्रेट करत आहोत, राईट, त्याच्यामध्ये तुमचं अमूल्य योगदान आहे. स्पेशली आज जे पण आमचं ऐश्वर्य आहे ते ते म्हणजे त्याच्यामध्ये सर्वात जास्त आज एज्युकेशन इन्स्पेक्टर शिंदे साहेब आणि काकडे साहेब यांनी माझ्या आईला जेव्हा जॉबला लावलं, त्यानंतर माझ्या आईने पण खूप काही खस्ता खाल्ल्या. खूप ती पूर्ण मॉमेडन शाळेत असताना माझी आई डगमगली नाही, लॉंग डिस्टन्सने ट्रॅव्हल केलं, घर सांभाळलं. माझ्या वडिलाचा पण तसा होता सपोर्ट, पण तरी पण माझ्या आईने वन मॅन आर्मीने आम्हाला जे शिक्षण दिलं आणि आमच्या टप्प्याटप्प्यामध्ये जे पण बॅरियर्स आले, अडथळे आले, त्यामध्ये सरदार साहेबपासून प्रत्येकाने, शेषराव साहेब यांनी आम्हाला क्षणोक्षणी माझ्या आईला सपोर्ट केला. त्यामुळे त्यांच्या विदाऊट सपोर्ट हे काही काम होऊ शकलं नसतं, राईट? आणि त्यामुळे त्यानंतर जसं आता सर बरोबर बोलले शेषराव सर की नुसतं कुठलं पण घर घेणं ती मोठी गोष्ट नाही, पण त्यामध्ये प्रत्येकाचा प्रेमाचा सुगंध दरवळला पाहिजे, प्रत्येकाची मनं जुळले पाहिजे, राईट? आपण फक्त म्हणजे आपण जिकडे जॉब करतो किंवा घरात राहतो, पण आपलं अस्तित्व, राईट, आपलं सोशल आणि जे बिझनेसमध्ये जे पण आपलं स्वतःचा एक कॅरेक्टर तो प्रस्थापित झाला पाहिजे, विचारांची देवाणघेवाण व्हायला पाहिजे. आजच्या धावपळीच्या युगामध्ये कुणाचीच गॅरंटी नाही, राईट? म्हणून एक दुसऱ्याच्या सान्निध्यात राहणं हे फार गरजेचं आहे. आणि त्यामुळे आईचा पण आदर्श घेऊन आणि बाकीच्यांचे जसं सर्व जे पण माझे सिनियर मामा मामी ते सर्व बोलतात की बेटा, जसं तुझा भाऊ इंजिनियर झाला आहे, सर्व काही सेटल झालं, तसं तू पण सेटल हो. म्हणून मी पण मेहनत करून आज जॉबमध्ये इन्फिनिक्समध्ये तुर्भे ऑफिसला परमनंट आहे आणि मी पण आमचा पण गृहप्रवेश होईल जर तुमचा आशीर्वाद असला तर. त्यासाठी आम्ही आणि तुम्ही मला संधी दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you sir.
त्यांना प्रणाम करून, मोदीजी त्यांना प्रणाम करून, सर्वांना मनःपूर्वक
बाबा, थोडं बोला.
माझ्या बहिणी शोभा सपन खरात यांनी जे फ्लॅट घेतलेला आहे, तर आम्हाला एवढा आनंद झाला आहे. तर त्यांच्या त्या धम्माची सुरुवात पाच शिलापासून. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. समाधी म्हणजे एकाग्रता धारण करणे. अशी एकाग्रता धारण करायची की कोणत्याही प्रकारचं हिंसा होणार नाही. हिंसा हजार प्रकारचा असतो, शक्यतो हिंसा होणार नाही याचं पालन करायचं. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. चोरीसुद्धा हजार प्रकारची असते. हजार प्रकारच्या चोरीपासून आपण विरक्त असायला पाहिजे आणि तशी एकाग्रता धारण करायची. Kāmesu micchācārā veramaṇī, मिथ्या जगणं जगू नये, मिथ्याचार जगामध्ये करू नये. मिथ्याचाराचे पण हजार प्रकार असतात. अशा अनेक गुन्ह्यापासून आपण वाचवण्यासाठी प्रयत्न करणे, एकाग्रता धारण करणे. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. अशी एकाग्रता धारण करणे, कोणत्याही प्रकारचं खोटं वचन, खोटं बोलणं ऐकणार नाही, कुणाला खोटं बोलायला प्रोत्साहित करणार नाही किंवा तसं.
अरे लटकून जा ना. दोन्ही हाताने कर.